नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूह अंतर्गत जी एक आदरणीय कुंभार सरांची महाराष्ट्रभर जी चळवळ चालू आहे, कमीत कमी खर्चात दर्जेदार द्राक्ष उत्पादन कशी बनवायची यासाठी जी एक चळवळ चालू आहे सरांच्या, त्या चळवळीचा एक भाग म्हणून मी एक द्राक्ष शेतकऱ्याचा मुलगा संतोष महाजन, मी आज मंगळवेढा हुलजंती आदरणीय भीमाशंकर माळी यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. हा त्यांचा थॉम्सन व्हरायटीचा हा प्लॉट जवळजवळ आज 80 दिवसाचा बेदाण्याचा प्लॉट आहे. प्लॉट इतका सुंदर आहे, इतका छान माल आहे, कुठे बुरी, दावणी, करपा, कुठे रोगाचे बीजाणू नाहीत. कष्ट, ट्रेनिंगचा आलेला फायदा, काय शिकलात हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा.
माझं नाव भीमाशंकर धोळप्पा माळी.
Mobile number?
Mobile number 7410509926, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां,
मी काड्यात पाणी कमी होते. पहिला गेल्या वर्षी पावसात सरांचा व्हिडिओ बघून बघून मी फोन करत होतो फ्लॉवरिंगमध्ये वगैरे.
शेती घ्या. हां,
ते पूर्ण सक्सेस झाल्यामुळं एप्रिल छाटणीला मी ट्रेनिंग घेतलो तासगावला. त्यानंतर काडे पण चांगला वर्षापेक्षा चांगलं तयार झाल्यामुळं ऑक्टोबरचं पण मी सप्टेंबरमध्ये ट्रेनिंग घेतलो सराकडं.
छान.
त्याबद्दल माझा बाग पण गावातल्या समध्या बागापेक्षा पण चांगला आहे. ह्याला मॅजिक स्प्रे एक पहिला 5-6 हात आणले, मास्टर स्प्रेचे एक 3-4 हात आणले.
छान.
खर्च कमी झालेला आहे. वाय पॉवर 250 मिली इमेन्स 1.5 लिटर वापरले मी 1000 झाडासाठी.
बरं, वाय पॉवर वापरलं? बरं, इमेन्स वापरलं आहे?
हो, वापरले.
छान छान. चिलेटेडमधलं आपलं सगळं कॅल्शियम?
चिलटेडमधलं कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम सरांचं किती प्रोडक्ट मिळते त्या समजा चिलटेड यश कंपनी सोडून मी दुसरं जास्त आणत नाही.
बरं बरं. खर्च कमी होतोय?
आणि खर्च पण, हो, खर्च पण कमी होते.
खर्च कमी होतोय? बरं बरं. यश द्राक्षाचं ट्रेनिंग घेतलं शेतकऱ्या, तुम्ही ट्रेनिंग घेतलं, ट्रेनिंगमधून काय फायदा झाला काय?
हो. ट्रेनिंगमधून जे द्राक्षाचं भीती असते शेतकऱ्या डोक्यात, ती भीती थोडंफार कमी होते.
करेक्ट. बरं.
म्हणजे लई पाऊस आला तर पण एवढं औषध हाणायची गरज नाही, ते थोडं समजतंय.
Yes yes.
आणि काड्यात जे माझं वर्षाला 40-50 हजार खर्च होत होता, फक्त 16,000 खर्चामध्ये काडे तयार झालं होतं माझं.
अरे वा, छान छान छान.
हां, वर्षाला माझं 40,000च्या वर जात होतं खर्च.
आता बरोबर. आता ऑक्टोबर छाटणीचा सुद्धा खर्च कमी झाला आहे का?
हो, वर्षापेक्षा पण आता सध्या 80 दिवसात माझा 50,000 रुपये खर्च कमी झाले वर्षापेक्षा. वर्षाला माझा 2.5-3 लाख रुपये खर्च होते. ह्या वर्षी मी अजून 80-85 हजार खर्चाच्या आत आहे.
हां हां. छान छान छान.
80 दिवस झालं तरी पण फायदा झाले, लाखा रुपयाने फायदा झाले आता सध्याच.
सुंदर सुंदर सुंदर. मग ट्रेनिंग घेतलेला फायदा झाला आहे. चालेल चालेल. नक्की नक्की नक्की. काय द्राक्ष शेतकऱ्यांना सल्ला काय देणार तुम्ही?
होईल तेवढा द्राक्षाला सरांचं मार्गदर्शन घेतलेलं पाहिजे आणि किती खर्च कमी होईल तेवढा खर्च कमी केला पाहिजे.
करेक्ट.
उगा कंपनीचं दुकानदारचं ऐकून लई खर्च
नाही नाही, अनावश्यक खर्च टाळला पाहिजे पूर्ण.
टाळलं पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर बरोबर.